गोळ्या खाऊन झोपू पण तुतारी वाजू हे व्हॉट्सअप स्टेटस इंदापुरातल्या लोकांनी ठेवलेत. काही वर्षांपूर्वी म्हणजे ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये मावळमधनं बोलताना माजी भाजपचे नेते आणि मंत्री हर्षवर्धन पाटलांनी एक विधान केलं होतं. भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं शांत झोप लागते असं ते म्हणाले होते. आता याच पाटलांनी पवारांची तुतारी हातात घेतलीय. भाजप सोडून हर्षवर्धन पाटील शरद पवार गटात आल्यानं आता झोपेच्या गोळ्या खाऊन झोपूयात पण तुतारीच वाजूयात असे स्टेटस लोकांनी ठेवलेत. असो, तर आजचा दिवस हर्षवर्धन पाटलांचा. गेल्या महिनाभरापासून पवार गटात जाण्याची हूल पाटलांनी दिलीच होती. भाजपकडनं केंद्रात दिलं गेलेलं बळ, अमित शहांसोबतचे व्यक्तिगत संबंध, भविष्यात अजित पवारांना काउंटर करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र आणि मराठा हे भाजपनं जुळवून आणलेलं कॉम्बिनेशन इंदापुरातल्या आमदारकीनं शून्य केलं. भाजपने इतकं बळ देऊन सुद्धा हर्षवर्धन पाटलांनी शरद पवार गटात प्रवेश का केला? हर्षवर्धन पाटलांच्या प्रवेशामुळे इंदापूरची राजकीय समीकरणं बदलतील का? पवार पाटील हे न जुळणारं कॉम्बिनेशन अजित पवारांच्या फुटीमुळे जुळून येईल का? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. तर सुरुवात करूयात ती आज नेमकं काय घडलं या प्रश्नापासून. आज हर्षवर्धन पाटलांनी इंदापूरला सकाळी दहा ते अकरा वाजता कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात हर्षवर्धन पाटील भाजप सोडण्याची आणि शरद पवार गटात प्रवेश करण्याची घोषणा करतील अशी शक्यता आधीपासूनच वर्तवण्यात येत होती. कारण काल हर्षवर्धन पाटलांच्या मुलांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हाचा फोटो ठेवला होता. दुसरीकडे आज सकाळी शरद पवारांनी सांगलीतनं पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशाबाबत प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा हर्षवर्धन पाटलांचं दुपारपर्यंत काय होतंय बघूया, दुपारपर्यंत माझ्याकडे प्रतिक्रिया घ्यायला या असं सूचक विधान त्यांनी केलेलं. त्यामुळे हर्षवर्धन पाटील तुतारीवरती उभा राहणार हे जवळपास निश्चित झालं होतं. त्यानंतर पाटलांचा इंदापुरात मेळावा सुरू झाला. या मेळाव्यातनं बोलताना आपण भाजप का सोडतो याबाबत त्यांनी स्पष्टीकरण दिलं. मेळाव्यातनं बोलताना हर्षवर्धन पाटील म्हणाले की मागच्या चार पाच दिवसांपूर्वी फडणवीसांना भेटायला गेलो होतो. दीड दोन तास चर्चा झाली आणि त्यांना काही प्रस्ताव ठेवले. मी माझी भूमिका मांडली. त्यांनी सांगितलं आता निवडणूक लढवायची असेल तर ही जागा महायुतीकडनं विद्यमान आमदार असतील त्यांनाच मिळेल, तुम्हाला दुसरा पर्याय आम्ही देऊ. दुसरा पर्याय व्यक्तिशः मला संयुक्तिक ठरला असता, पण राजकारण समाजकारणात व्यक्तिगत प्रश्नापेक्षा आपल्या पाठीशी उभे असलेल्या जनतेचा प्रश्न हा महत्वाचा असतो, त्यामुळं मी तो निर्णय घेतला नाही असं हर्षवर्धन पाटलांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीसांशी सविस्तर चर्चा झाल्यानंतर परवा शरद पवारांचा निरोप आला, भेटायला बोलवलं. यापूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या भेटीमध्ये शरद पवारांनी राजकीय भूमिकेविषयी विचारलं तेव्हा सविस्तर चर्चा झाली नाही, पण काल सिल्वर ओकवर दीड तास सविस्तर चर्चा झाली. या बैठकीला सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. जयंत पाटलांशीही बोलणं झालं.
शरद पवारांनी सांगितलं की इंदापूरच्या तालुक्याचा कानोसा घेतलाय, तुमच्याही कार्यकर्त्यांचा आग्रह असेल तर तुम्ही आमच्या पक्षात यावं असा शरद पवारांनी आग्रह धरला. सुप्रिया सुळेंनी आग्रह धरला. त्यामुळं मी माझ्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला, त्यांनी सुद्धा आम्ही सगळ्यांनी शरद पवारांच्या गटात जावं असं सांगितलं आणि त्यामुळं मी आणि माझे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय जाहीर करतो. अर्थात या मेळाव्यानंतर हर्षवर्धन पाटलांचा शरद पवार गटात प्रवेश निश्चित झालाय हे खरंय. विशेष म्हणजे या प्रवेशासाठी शरद पवार गटातनं कोणीच उपस्थित नव्हतं. त्यामुळं येत्या काही दिवसात शरद पवारांच्या उपस्थितीत हर्षवर्धन पाटील शक्ती प्रदर्शन घडवून आणतील हे आता जवळपास फिक्स झालंय. आता हे झालं आजच्या घडामोडींचं. पण इंदापूरच्या विधानसभेत नेमकं काय घडतंय आणि तुतारीमधनं हर्षवर्धन पाटील लढतील म्हणजे त्यांची लढाई सेफ झालीय का हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हर्षवर्धन पाटलांनी भाजपात प्रवेश केलेला. लोकसभेला काँग्रेसमध्ये असणाऱ्या हर्षवर्धन पाटलांनी सुप्रिया सुळेंना त्यावेळी मदत केली होती. त्यामुळे इंदापूरची जागा हर्षवर्धन पाटलांना सोडली जाईल असा शब्द सुद्धा पाटलांनी त्यावेळी राष्ट्रवादीकडनं घेतला होता असं सांगण्यात येतं. पण हर्षवर्धन पाटलांना नेहमी शह देणाऱ्या अजितदादांनी दत्तात्रय भरणेंनाच ऐनवेळी उमेदवारी दिली. स्टँडिंग आमदार ज्याचा त्याचीच जागा असा निकष लावून राष्ट्रवादीनं ही जागा एकोणीसला काँग्रेसच्या हर्षवर्धन पाटलांना सोडण्यासाठी नकार दिला. त्यानंतर हर्षवर्धन पाटलांनी भाजपात प्रवेश केला आणि निवडणूक सुद्धा लढवली. गतटर्मच्या निवडणुकीत भाजपच्या हर्षवर्धन पाटलांचा इंदापुरातनं तीन हजार एकशे दहा मतांनी पराभव झाला, तरी त्यांना एक लाख अकरा हजार आठशे पन्नास मतं मिळालेली. इंदापुरात भाजपचं स्वतःचं असं अस्तित्वच नाहीये, त्यामुळं भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला तरी इतक्या मोठ्या प्रमाणात भाजपच्या उमेदवाराला मतं मिळण्याची संधी ही भाजपला हर्षवर्धन पाटील यांच्यामुळेच इंदापुरात मिळाली. आता या जिरवा जिरवीच्या राजकारणात अजित पवारांनी भरणेंना नेहमीच बळ दिलं, त्यांना मंत्रिपदही दिलं. दुसरीकडे हर्षवर्धन पाटलांना सुद्धा भाजपनं राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचं अध्यक्ष केलं. लोकसभेला हर्षवर्धन पाटील हे वेगळा निर्णय घेतील या विचारातनं स्वतः फडणवीसांनी त्यांची सागर बंगल्यावर बोलवून समजूत काढली. पाटलांनी सुद्धा अजित पवारांचं काम करण्याचा शब्द दिला, पण ज्या अटीवर हा शब्द दिला ती अट चार भिंतीतच राहिली. आता ही जागा भाजपकडनं आपल्याला सुटेल असा अंदाज पाटलांना होता खरा, पण अजितदादांनी तशा प्रकारची भूमिका नाहीये हे अधोरेखित होऊ लागलं. दुसरीकडे शरद पवारांनी इंदापुरात घेतलेलं लीड, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा धनगर असं होणारं ध्रुवीकरण आणि ग्राउंडचे येणारे सर्वे याचे अंदाज घेऊनच हर्षवर्धन पाटलांनी तुतारीकडनं लढण्यासाठी वातावरण तयार करायला सुरुवात केली होती. असो, पण हर्षवर्धन पाटलांच्या हातात तुतारी घेण्यामुळं सगळं सोपं झालंय का, तर तसंही नाहीये. त्याचं कारण आजवर लोकसभेत आमचं काम करा, विधानसभेत तुमचं बघूया असं आश्वासन पवार कुटुंबाकडनं हर्षवर्धन पाटलांना देण्यात येत होतं.
आता मदत करा पुढे मदत करतो असा एकमेकांना शब्द देऊन एकमेकांना शह देणं ही इंदापूरच्या राजकारणाची प्रथा आणि परंपरा राहिली आहे. चौदा साली दत्तात्रय भरणेंनी आप्पासाहेब जगदाळेंना यंदा मी लढतो, एकोणीसला तुम्ही लढा असा शब्द देत चौदा साली आप्पासाहेब जगदाळेंचा पाठिंबा मिळवला. एकोणीसचं साल येताच भरणेंनी शब्द फिरवला. त्यावेळी आप्पासाहेब जगदाळेंनी आपले भाचे असणाऱ्या पण विरोधक राहिलेल्या हर्षवर्धन पाटलांच्या मागे राहण्याचा शब्द दिला. यंदाच्या लोकसभेत हर्षवर्धन पाटील आणि भरणे मामा विरोधात असल्यानं लोकसभेला सुप्रिया सुळेंसाठी पवार कुटुंबाने आप्पासाहेब जगदाळेंचा पाठिंबा मिळवला आणि त्या बदल्यात जगदाळेंना विधानसभेचं तिकीट मिळेल असा अंदाज होता. दुसरीकडे प्रवीण मानेंनी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांना पाठिंबा जाहीर केला. पर्यायानं पवार गटाकडनं आप्पासाहेब जगदाळेंना तिकीट मिळेल असं बोललं जाऊ लागलं होतं. पण इथंच आडव्या आल्या त्या इंदापूरच्या प्रथा आणि परंपरा. लोकसभेनंतर प्रवीण मानेंनी सुद्धा शरद पवार गटात प्रवेश केला आणि शरद पवार गटाकडनं दोन स्पर्धक तयार झाले. असं असताना सुद्धा पवारांनी मात्र आपला रुमाल टाकला तो हर्षवर्धन पाटलांवर. गेल्या चार आठ दिवसांमागे इंदापूर तालुक्यातनं प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे यांच्यासह तब्बल सहा इच्छुकांनी पवारांची भेट घेतली आणि हर्षवर्धन पाटील उमेदवार नकोत अशी भूमिका मांडली. तरी सुद्धा शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांनाच ग्रीन सिग्नल दिलाय. साहजिकच आता प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे नाराज झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळे हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश झाला म्हणजे निवडणूक सोपी झाली आहे असं म्हणता येत नाही. आप्पासाहेब जगदाळे यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला किंवा संभाजीराजे आणि जरांगे यांच्या फॅक्टरवर उभा राहत वेगळी चूल मांडली तर मराठा मतांचं विभाजन हर्षवर्धन पाटलांना झेलावं लागू शकतं. त्यातनं धनगर समाजातनं येणारे दत्तात्रय भरणे हे सेफ होऊ शकतात. त्यामुळं तुतारी घेतली म्हणजे काम झालंय असं चित्र हर्षवर्धन पाटलांचं आज तरी नसणार आहे हे मात्र नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, हर्षवर्धन पाटलांचा तुतारी हातात घेण्याचा निर्णय हा इंदापूरच्या राजकारणात बदल घडवून आणेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि मतदारसंघाचं राजकारण अशाच पद्धतीनं पाहण्यासाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.